श्रीरामपूर तालुका हरेगाव चौफुली भूषण अपघात. स्विफ्ट स्विफ्ट गाडी घेऊन जात असताना वयस्कर व्यक्ती, गाडी नंबर बघू शकता मित्रांनो, सत्तावन्न चौसष्ट एम एच सतरा. ज्या कोणाच्या ओळखीचा असेल जास्तीत जास्त व्हिडिओ करा, कारण त्या व्यक्तीच्या परिवारपर्यंत ही व्हिडिओ पोहोचली पाहिजे मित्रांनो. उभ्या असलेल्या ऊस ऊस वाहतूक गाडीला स्विफ्ट गाडी डायरेक्ट जाऊन ठोकली मित्रांनो.
उभ्या गाडीला लावून टाकला वाटतं.
तरी पण कुठल्याही प्रकारची जीवितहानी झालेली नाही, कारण की गाडी किन्नर साईड जाऊन ठोकली होती, त्यामुळे ड्रायव्हर पण बसलेले असलेले वयस्कर व्यक्तींना पण काही लागलेलं नाही. व्हिडिओ काढायचा एकच मुद्दा आहे मित्रांनो की जास्तीत जास्त व्यक्तीच्या परिवारपर्यंत व्हिडिओ जाईल आणि त्यांना तात्काळ मदत पोहोचेल या हिशोबाने व्हिडिओ काढलेले आहे मित्रांनो. आणि त्यांचा मोबाईल घेऊन आपण त्यामध्ये व्हिडिओ त्यांच्या परिवाराचं नाव विचारून आणि त्यांच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केलेला आहे मित्रांनो. तरी पण ज्या कोणाचा ओळखीचा असेल त्यांनी जास्तीत जास्त शेअर करा. Thank you मित्रांनो.